बिछाण्यावर पडल्या जागी सिंधूला झोप लागली. बंगल्याचे दरवाजे सताड उघडे पडले होते. बंद करायला घरात कुणी नोकरच नव्हते. बाहेरच्या माणसाला आतल्या परिस्थितीची काही कल्पना आली नसती. दिवे झगझगत होते, पण घरात दिवे तेवत असले म्हणजे आत माणसांची वर्दळ पाहिजेच असे त्या वस्तीतील बंगल्यावर काही बंधन नव्हते. ही गोष्ट हिशेबी धरता या घरात एकुलती एक बाई रडत रडत बिछाण्यावर पडून झोपी गेली आहे आणि तिला सोबत करायला उभ्या घरात एक चिटपाखरू सुद्धा नाही याची कल्पना रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना झाली नसती. कसला तरी आवाज ऐकून सिंधू जागी झाली. तिने घड्याळाकडे पाहिले. तो 10 वाजले होते. चांगले 3 तास ती झोपी गेली होती. जाग आली तरी देखील एक क्षणभर तिला काय झाले होते काहीच कळेना. ती भानावर आली. झाल्या हकीकतीचे धागेदोरे जुळवू लागली. तेव्हा कुठे तिच्या ध्यानात आले की आपण घरात एकटीच आहो, दुसरे कुणीही नाही. सुशरात लागलेल्या झोपेमुळे तिला जी भीती वाटत नव्हती ती जागे होताच वाटू लागली. पुन्हा काहीतरी खडबडल्याचा आवाज झाला. तिच्या काळजात धस्स झाले. कुणी चोरबीर तर घरात शिरला नाही? बाहेर जाऊन पाहावे असे तिला वाटत होते. किंवा घरातून गेलेल्यांपैकी कुणी परिस्थितीची जाणीव असल्यामुळे चोरी करण्यासाठी तर आला नाही? बाहेर जाऊन पाहावे असे तिला वाटत होते, पण तिला धीर होईना. ती खोलीतच बिछाण्यावर पडून राहिली होती. दरवाजाकडे किंवा खिडकीकडे जाऊन डोकावून पाहण्याचे सुद्धा तिला धैर्य होईना. दरवाजे उघडल्या लागल्याचा आवाज होत होता. त्या प्रत्येक दरवाजाच्या ठोक्याबरोबर तिच्या काळजात हजारो ठोके पडत होते. तिचा जीव अगदी डोळी आला होता. एकदा तिला वाटले की मोठमोठ्याने किंचाळावे, पण तिने विवेक केला. किंचाळून काय होणार होते? बाजूचे जे 2-3 बंगले होते त्यात माळ्याखेरीज कुणाचीच वस्ती नव्हती आणि ते माळी देखील यावेळी बंगल्यात असतील की नसतील याचीही खात्री देता आली नसती. मुठीत प्राण धरून ती नुसती बसून राहिली होती. काय होईल ते हो, चोर आले असले तर येवोत, चोरी करून जावोत, बसल्या जागेवरून हलायचे नाही असा तिने निश्चय केला आणि सर्वस्वी अंमलात आणला. खोलीच्या बाहेर कुणाच्या तरी पावलाचा आवाज होत होता. तिच्या हृदयातील धडकी आणखी वाढली. चोर असला, आत आला तर काय करावे? दैवावर हवाला ठेवून ती तशी स्वस्थ बसली. हळूहळू चाहूल वाढू लागली. कुणाची तरी सावली दरवाजावर पडलेली दिसली आणि कुणीतरी आत पाऊल टाकले. तिने डोळे मिटून घेतले. डोळे मिटल्यावर तिला वाटले, रत्नाकर तर आला नसेल.
तिने हळूच डोळे उघडले. माळी समोर उभा होता. कोणत्या उद्देशाने तो आला होता याची तिला कल्पना होईना. घरात एकटीच बायको माणूस, तिला तंबी देऊन तिच्याकडून काहीतरी उकळाउकळी करावी या उद्देशाने तर तो आला नसेल. माळी अदबीने उभा राहून रामराम करून म्हणाला, सगळे नोकर निघून गेले बाईसाहेब, पण माझ्याने काही जाववेना. अशा वेळी तुम्हाला प्रसंगात टाकून निघून गेलो तर देव मला क्षमा करणार नाही, म्हणून मी राहिलो. कितीतरी वेळ वाट पाहिली. शेठ बाहेर गेले हे मी पाहिले होते. बराच वेळ बसून राहिलो होतो. म्हटलं मागील दारून कोणी आत शिरलं म्हणून तसाच गेलो. मागील दाराला कडी घालून घेतली. बाथरूमची खिडकी बंद करून घेतली. स्वयंपाकघरात नाहीच कुणी, पण त्या खिडक्यांना गज आहेत ना, तेव्हा म्हटलं राहिल्या उघड्या तर काय बिघडलं. एकदा वाटलं की तुम्हीसुद्धा कुठंतरी निघून गेला, म्हणून म्हटलं पुढे येऊन पाहावं. तुम्ही इथं दिसलात. मी आहे बसलेला बाहेर, काही काळजी करू नका. जरूर लागली तर मला हाक मारा. असे म्हणून रामराम करून तो निघून गेला. सिंधूचा जीव खाली पडला. कुणीतरी माणूस आहे, हाकेला ओ द्यायला आधार आहे, असे ज्यावेळी तिला दिसून आले त्यावेळी तिच्या जीवाला धीर आला. विचार करीत ती तशीच बसली होती. आजची रात्र कशीही जाईल, आता उद्या काय करायचे, कुठून माणसे आणायची, उद्या चुलीवर हंडी कशी चढवायची. तिला जेवण करता येत होते नाही असे नाही, पण बाकीची तयारी करण्याची तिला सवय नव्हती. कोठारात धान्य होते, पण ते किती आहे, काय आहे, कुठे आहे याचा तिला पत्ता नव्हता. फार वर्षाची घरातली माणसे, सगळं काही तीच करीत होती, त्यामुळे प्रत्येक बाबतीत ती अगदी अजाण राहिली होती. ती उठून बाहेर आली. व्हरांड्यावर माळी विडी फुंकीत बसला होता. ती आलेली पाहताच त्याने हळूच विडी विझवली. तो उठून उभा राहिला. बसा ना माळी दादा, सिंधू म्हणाली. मला झोप लागली होती. कोण आलं कोण गेलं काहीच कळलं नाही. जागी झाले ती तुम्ही लावलेल्या दरवाजामुळे. आता तुम्ही आहा इथं असं पाहिलं तेव्हा म्हटलं आत बसायचं ते इथं बाहेर येऊन बसावं. माळी काही न बोलता पायरीच्या कठड्याला टेकून उभा होता. सिंधू म्हणाली, मला मोठी पंचायत पडली आहे. ही माणसं निघून गेली, आता कसं करायचं? गडी नाही, स्वयंपाकी नाही. एक गडीने एक स्वयंपाकी तरी निदान पाहिजे होता, पण ही माणसं शोधायची कुठं ते मला माहीत नाही आणि मला वाटतं शेटनाही माहीत नसेल. तुम्हाला काही तजवीज करता येईल का? आता रात्रीच्या वेळी काय करता येणार? माळी म्हणाला. गड्याची काही काळजी करायला नको, पाणी बिणी भरायचं काम मी करीन, पण पंचायत आहे ती स्वयंपाक्याचीच. माझ्या गावचा एक बामण आहे गिरगावात, पण आता या रात्रीच्या पारी तो कुठं भेटणार? पहाटे उठून त्याच्याकडे चौकशी करतो, कुणी मिळाला तर पाहतो. निदान एखादा पोऱ्या कुठून तरी पकडून सकाळला आणतो. तुम्ही अगदी निर्धास्त राहा.
वेळ घालवण्यासाठी ती काहीतरी गोष्टी उकरून काढीत होती. माळ्याचे घर कोणत्या गावी आहे, घरी कोण माणसे आहेत, शेतीवाडे आहे की काय, तिथली व्यवस्था कोण पाहतो, महिन्याला गावी तो किती पैसे पाठवतो, त्याला मुले बाळे आहेत काय, त्याचे आईबाप हयात आहेत काय, भावाला काय मुले आहेत, बहिणींची लग्ने कुठे झाली आहेत वगैरे इकडच्या तिकडच्या शिळोप्याच्या गोष्टी विचारून ती कसाबसा वेळ काढीत होती. बोलता बोलता 12 वाजून गेले. 12चे ठोके पडलेले ऐकताच माळी म्हणाला, आता आत जाऊन पडा बाईसाहेब, जेवण तर नाहीच, काय करू, मी कुणबी माणूस, माझ्या हातचे जेवण काही तुम्हाला चालणार नाही, नाहीतर निदान भात पिठलं करून तरी वाढलं असतं, एवढंच माझ्या मनाला लागतं. मला भूक लागली असती तर ते देखील चाललं असतं, सिंधू म्हणाली. एवढं सगळं झालं आहे तिथं तुमच्या हातचं भात पिठलं खायला मला संकोच कसला? माळी हसला. त्यालाही झाल्या प्रकाराची आठवण झाली, पण त्या विषयाची पुन्हा वाच्यता नको असा विचार करून तो म्हणाला, आता आत जाऊन बसा, शेठ येईपर्यंत मी इथं जागत बसतो, नंतर माझ्या जागी जाऊन पडेन. पठाण बाहेर गस्त घालतोच आहे, तेव्हा ती काही काळजी करायला नको. सिंधू उठून उभी राहिली, आत गेली आणि एका इझी चेअरवर पडली. तिच्या मनाची काय स्थिती झाली होती याचे तिलासुद्धा वर्णन करता आले नसते. जिकडे पाहावे तिकडे तिला भयान वाटत होते. बाहेरच नव्हे तर तिच्या अंतःकरणातही भयानतेची छाया पसरली होती. विचार करायची देखील तिला भीती वाटत होती. दिवाणखान्यातील सर्व मूर्तींकडे न्याहाळून ती पाहत होती. तितक्यात तिची नजर त्या देवीच्या मूर्तीकडे गेली. ती खुर्चीवरून उठली आणि त्या देवीच्या मूर्तीसमोर जाऊन उभी राहिली. भक्तिभावाने तिने त्या मूर्तीला नमस्कार केला. देवीजवळ काय मागावे याचा ती विचार करीत होती. मागावे म्हटले तरी मागण्याजोग्या कितीतरी बाबी तिला नजरेसमोर दिसत होत्या. ती मनातल्या मनात म्हणाली, तू सर्वज्ञ असशील तर मला काय पाहिजे हे तुला कळलं असेल. मला काय पाहिजे ते माझं मलाच कळत नाही. मनातल्या मनात जरी ती बोलत होती तरी त्या मानसिक उद्गारांनी तिच्या अंतःकरणाचा बांध फुटला. तिला एकदम रडू कोसळले. तिने आपले मस्तक त्या मूर्तीच्या चरणावर ठेवले. तोच बाहेर मोटारचा आवाज तिला ऐकू आला. ती उभी राहिली आणि दरवाजाकडे पाहू लागली. नित्याप्रमाणे रत्नाकराला घेऊन पांडू आत आला होता. त्याने त्याला एका खुर्चीत बसवले आणि सिंधूकडे मुळीसुद्धा न पाहता तो त्याच पावली निघून गेला. पुन्हा मोटारवाल्याचा आवाज तिला ऐकू आला. सिंधू अगदी यांत्रिक पुतळीसारखी रत्नाकरासमोर येऊन उभी राहिली. तो पूर्णपणे बेहोश झाला होता. डोळे उघडणे देखील त्याला कठीण जात होते. सिंधू समोर उभी दिसताच त्याचा ताळ सुटला. त्याने तिला शिव्या द्यायला सुरुवात केली. मुकाट्याने ती सर्व काही ऐकत होती. तुझ्यामुळं आज माझं घर ओस पडलं. म्हारडे घरात आणले, सगळी माणसं निघून गेली. उद्या मला देखील घरातून घालवून देशील.
नुसते एवढेच किंवा या अर्थाचे जरी तो बोलला असता तरी तिला वाईट वाटले नसते, पण त्याच्या बोलण्यात जे ओंगळ शब्द येत होते त्यामुळे तिच्या अंतःकरणाला मोठा धक्का बसला. रत्नाकराच्या वाणीत असले शब्द आले तरी कसे? डळमळत डळमळत तो उभा राहिला. हातातल्या काठीवर तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करीत होता. तिने येऊन त्याला हात दिला. हात दिल्याबरोबर तो तिच्याशी दंगामस्ती करू लागला. त्याला सावरून नेण्याचा ती प्रयत्न करीत होती आणि तो तिच्या हातून सुटण्याचा प्रयत्न करीत होता. आपला हात सुटला तर तो तोल जाऊन खाली पडेल या भीतीने त्याला कवटाळून धरून सावरून नेण्याचा ती ज्यावेळी प्रयत्न करू लागली त्यावेळी अतिशय गलिच्छ अशी शिवी उच्चारून त्याने आपल्या हातातील काठीने तिला एक तडाखा दिला. त्या तडाख्यासरशी सिंधूला भिरभिरी आली. दीनबाईच्या घरी भेटलेली कोळीण तिला समोर दिसू लागली. तिला स्फुरण चढले. पायातील रक्त मस्तकाकडे सळसळत जात आहे असे तिला वाटले. मस्तकाच्या शिरा ताडताड उडू लागल्या. तिचे हात वळवळू लागले. पुन्हा तडाखा देण्यासाठी रत्नाकराने ज्यावेळी काठी उगारली त्यावेळी धावत जाऊन तिने त्याचा हात धरला. त्याच्या हातातील काठी काढून घेतली आणि रत्नाकराला एकामागून एक चार फटके लगावले. ती बेभान झाली होती. आपण काय करतो आहोत याची तिला जाणीवसुद्धा नव्हती. फटके देऊन झाले. त्या तडाख्याने रत्नाकर खाली पडला. तिच्या हातातील काठीही खाली पडली. तेव्हा कुठे ती शुद्धीवर आली आणि ज्यावेळी ती शुद्धीवर आली त्यावेळी तिला आपल्या कृत्याबद्दल जो जबरदस्त धक्का बसला त्या धक्क्याने तिरमिरून ती एकदम खाली पडली. ती उठण्याचा प्रयत्न करत होती तोच तिची नजर रत्नाकराकडे गेली. त्यानेही डोळे उघडले होते. तो अगदी चमत्कारिक मुद्रेने तिच्याकडे पाहत होता. तिला रडण्याचा उमाळा आला. ओक्साबोक्षी रडत जाऊन तिने रत्नाकराचे पाय धरले. रत्नाकराची नशा उतरली होती. हळूच आपले पाय सिंधूच्या हातातून सोडवून घेऊन तो उठून उभा राहिला आणि तडक आपल्या खोलीत जाऊन त्याने दार लावून घेतले. त्याला राग आला की दुःख झाले याची सिंधूला अटकळ येईना. पण त्याच्या चेहऱ्यावर जी मुद्रा तिला दिसून आली होती त्यामुळे तिला बरीचशी आशा वाटत होती. सिंधू आपल्या खोलीत पडली. तिला झोप लागत नव्हती. हजारो विचारांचे काहूर तिच्या डोक्याला दणाणून सोडत होते. सारा दिवस सर्व प्रकारच्या अविचारात गेला असे वाटल्यामुळे तिचे मन फार अस्वस्थ झाले होते. आपण केला हा गुन्हा केला की आपण निरपराधी आहोत याचा निर्णय तिला घेता येईना. मनाच्या कसोटीने पाहता जे केले ते योग्यच असे तिला वाटत होते. पण व्यावहारिकदृष्ट्या ते योग्य होते काय? नोकरांना घालवून दिले का? काय त्यांचा अपराध होता? सोवळ्या ओवळ्यांच्या कल्पना ज्या इतक्या पिढ्यांपासून त्यांच्या अंगी खिळून राहिल्या आहेत त्या त्यांनी का सोडाव्यात?
केवळ नोकरी पत्करली म्हणून त्यांनी आपल्या मनाचा आणि मताचा बळी का द्यावा? एक प्रकारे आपण दुसऱ्याच्या मतावर हा अत्याचारच केला असे सिंधूला वाटू लागले. पण तसे केले नसते तर स्वतःच्या मनावर अत्याचार झाला नसता का? पांडू इतके दिवस घरी येत होता, वावरत होता. त्यावेळी त्यांनी म्हणजे नोकर माणसांनी त्याच्या शिवाशिवीबद्दल तक्रार केली नाही आणि केवळ आपण त्याला चहा दिला, त्याचा उष्टा पेला त्याच्या हातून घेऊन बाजूला ठेवला. एवढ्यासाठी आता त्यांनी संप करावा हे सदसद्विवेक बुद्धीच्या कसोटीने कसे न्याय्य ठरते? पुरुषांना शिवाशिव नाही का? या प्रश्नाचे उत्तर तिला देता आले नाही. आपण केले ते योग्यच केले असा तिच्या मनाचा निश्चय झाला. होतील ते परिणाम मुकाट्याने सोसायचे असे तिने आपल्या मनाशी ठरवले. गरिबागुरिबांच्या बायका नाही का घरी काबाड कष्ट करीत? जेवण करतात, केर पोतेरे करतात, धुणी धुतात, भांडी घासतात. सर्वांच्याच घरी काही मोलकरणी आणि गडी नसतात. गरिबाच्या घरी पडण्याचा आपल्याला योग आला असता किंवा श्रीमंती मिळाली असताही दुर्दैवाने दारिद्र्य आले असते तर आपण काय केले असते? पैशाचे दारिद्र्य नसले तरी वृत्तीच्या दारिद्र्याने हा प्रसंग ओढवला आहे असे समजून आपण या प्रसंगाला तोंड का देऊ नये? विचार करता करता तिला झोप लागली. दरवाजावर कुणीतरी ठोठावल्यामुळे ती जागी झाली. तिने उठून पाहिले. तो माळी आला होता. माळी म्हणाला, काही काळजी करायला नको बाईसाहेब, सर्व काही व्यवस्था झाली आहे. जरा बाहेर येता का? तशीच डोळे चोळीत ती बाहेर आली. दिवस फारसा वर आला नव्हता. ती बाहेर आली आणि बाहेर आलेली व्यक्ती ज्यावेळी तिने पाहिली त्यावेळी ती आश्चर्यचकित झाली. विशेषतः त्या व्यक्तीची वर्दी देण्यासाठी माळी आला हे पाहून ती जास्तच आश्चर्यचकित झाली. तो पांडू महार होता. तिला पाहताच तो म्हणाला, माळीदादानं सारी हकीकत मला काल रात्री सांगितली. कशाला माझ्यासाठी आपला जीव एवढ्या संकटात घालून घेतलात? मला ते एकंदरीत बरं वाटत नव्हतं. मी तुम्हाला तसं सांगितलंही, पण पटलं नाही. माझ्यामुळं उभयतांना एक रात्र उपवास घडला. माझ्या मनाला लागलं ते हेच. पण आता काही काळजी करण्याचं कारण नाही. माझ्या माहितीचा एक भटजी आणि दोन गडी घेऊन आलो आहे. त्यांना असला काही संकोच नाही. या कबुलीवरच ती माणसं मी आणली आहेत. सिंधू त्याच्याकडे नुसती पाहतच राहिली. माळी गालातल्या गालात हसत होता. पांडू पुढे बोलत होता. म्हणजे मी इथं येणार आणि त्या बाबतीत माझी सोय व्हावी अशासाठी मी ही माणसं आणली आहेत अशी कल्पना करून घेऊ नका. मी इथं येणार नाही आणि तुम्हाला संकटातही घालणार नाही. आलोच तर जसा पूर्वी येत होतो, म्हणजे रत्नाकर पंतांना रात्री घेऊन येत होतो तसा येईन.
याच्या पलीकडे तुमची माझी गाठभेट किंवा बोलाचाली यापुढे न झालेली बरी असं मला वाटतं. या कबुलीवर मी माणसं आणली ती एवढ्याच करता की हे वेड तुमच्या डोक्यात राहील आणि मग मी नाही दुसरा कोणीतरी असाच माझ्यासारखा माणूस घरी आला तर पुन्हा कालचा प्रसंग येऊ नये. तो त्या तिघांकडेही वळून म्हणाला, काय कबूल आहे ना तुम्हाला? यांच्या घरी महार येणार, चांभार येणार, पारशी येणार, मुसलमान येणार, त्याच्या बाबतीत अगदी तक्रार करायची नाही, आहे कबूल? त्यांनी कबुली दिली. पांडू म्हणाला, पगाराची बाब मी माळीदादाला विचारली आणि यांचं ठरवून टाकलं आहे. पूर्वीच्या माणसांना तुम्ही जो पगार देत होता तोच यांना देत जा म्हणजे झालं. सिंधू काय म्हणते याची वाट न पाहता पांडू निघून गेला. थांबा थांबा म्हणून सिंधू म्हणत होती, पण त्याने मागे वळून पाहिले नाही. सिंधूने माळ्याला सांगितले आणि माणसे कामावर रुजू झाली. थोड्या वेळाने उठून रत्नाकर दिवाणखान्यात येऊन बसला होता. काठीचा वण त्याच्या गालावर दिसत होता. चहा घेऊन सिंधू आली हे पाहून तो खाली मान घालून बसला. मुकाट्याने त्याने चहा घेतला. चहा घेऊन होईपर्यंत सिंधू समोरच उभी होती, पण तो तिच्याशी एक शब्दही बोलला नाही. सिंधूच्या डोळ्यात आसवे आली होती. रत्नाकराची नजर ज्यावेळी तिच्या चेहऱ्याकडे गेली त्यावेळी तो अगदी हलकेच म्हणाला, मला झाली ती शिक्षा योग्यच झाली. अशी काहीतरी शिक्षा झाल्याशिवाय माझे डोळे उघडले नसते. तो पुढे काही बोलणार तो सिंधूला रडण्याचा मोठा उमाळा आला आणि ती धावतच आपल्या खोलीत निघून गेली. रत्नाकर तिच्या मागोमाग खोलीत गेला. तो खोलीत गेला त्यावेळी समोरच असलेल्या आरशात पाहिल्यामुळे आपल्या गालावर काठीचा वण उठला आहे हे त्याच्या ध्यानात आले. तो रडत असलेल्या सिंधूजवळ जाऊन बसला. जवळ येताच सिंधूच्या रडण्याचा उमाळा अनावर झाला असे पाहून त्याने तिला जवळ घेतले. आनंद मिश्रित दुःखाच्या आवेगामुळे ती अधिकाधिक रडू लागली. आपल्या धोतराने त्याने तिचे डोळे पुसले. क्षमा करा, क्षमा करा. या पलीकडे दुसरा कोणताच शब्द तिच्या तोंडून निघत नव्हता. क्षमा कुणी करायची? रत्नाकर म्हणाला. क्षमा तू करायची आहे सिंधू. अपराधी मी आहे. कधी न घडणारा अत्याचार माझ्या हातून घडला, त्याला कारण ही दारू आहे. तू शिक्षा केलीस ती एका दारुड्याला, मला नव्हे. आता माझा मी झालो आहे. दारूचा अंमल यावेळी माझ्यावर नाही. माझी बुद्धी यावेळी माझ्या ताब्यात आहे. त्यावेळी मी निर्बुद्ध झालो होतो, दारूच्या ताब्यात गेलो होतो. तो गुन्हा त्या दारूचा होता आणि तू शिक्षा केलीस ती त्या दारूला. अगदी योग्य शिक्षा केलीस. याहीपेक्षा कडक शिक्षा केली पाहिजे होती. रत्नाकर गहीवरून बोलत होता. बोलत असताना त्याच्या डोळ्यातून आसवे टपटप गळत होती. सिंधूने आपल्या पदराने त्याची आसवे पुसली आणि ती म्हणाली, अशी डोळ्यातून टिपं काढू नयेत गडे. या डोळ्यातून अशी टिपं आली तर ते मला शाप दिल्यासारखं होईल. त्यानं अकल्याण होईल माझं. अगदी वाईट वाटून घ्यायचं नाही मनाला. कशी क्षमा मागू, कोणत्या शब्दानं क्षमा मागू, असे म्हणत तिने एकदम त्याचे पायच धरले. रत्नाकराने तिला उचलून पुन्हा जवळ घेतले. ती कडकडून त्याला बिलगली होती. रत्नाकराचे दुःख अनावर झाले होते. दोघांची आसवे एकमेकात मिसळत होती. दोघांच्या दुःखाच्या पाझराचे ते दोन पाट एका जागी झाल्यावर त्यातून आनंदाच्या उर्मी उत्पन्न होत होत्या. त्या उर्मीच्या संयोगाने त्या दोन अंतःकरणाचे एकीकरण केले होते. सारे जग त्यांना नाहीसे झाले होते. सुखाची किंवा दुःखाची कल्पना त्यांच्या अंतःकरणातून लुप्तप्राय झाली होती. कळलं का? सिंधू म्हणाली. स्वयंपाकी मिळाला, दोन गडी मिळाले, पण ते कुणी आणून दिले असं वाटतं? कुणी? रत्नाकर म्हणाला आणि गोड गोड हसत सिंधूच्या तोंडाकडे नुसता पाहत राहिला. दुःखाची छटा सिंधूच्या चेहऱ्यावरून नाहीशी झाली होती. तीही हसू लागली होती. पहिल्याने ती नुसती स्मित हास्य करीत होती, परंतु ती लहानशी हसण्याची झुळूक वाढत गेली आणि त्या हसण्याच्या वादळात दोघेही पूर्वीचे दुःख विसरली. कुणी? पुन्हा रत्नाकराने विचारले. पांडोबानं बरं, सिंधू म्हणाली. काल रात्री माळ्यानं त्यांना हकीकत सांगितली आणि चांगली अट घालून ही माणसं आणून आज सकाळीच त्यांनी दिली. गंमत झाली की नाही? रत्नाकर हसत सुटला. खरोखरच गंमत झाली. आता काही भीती नाही. ही घरची वावटळ काही बाहेर जाणार नाही यापुढं, रत्नाकर म्हणाला. सिंधूचा तो दिवस मोठ्या आनंदात गेला. कुठले ना कुठले तरी गाणे गुणगुणत ती चंडोलासारखी त्या दिवशी साऱ्या घरात वावरत होती. तिची आनंदी वृत्ती पाहून नवीन आलेली नोकर माणसेही फार खुश झाली. दुपारच्या वेळी कुणीतरी आपल्या खिडकीखाली बोलत आहे असा तिला भास झाला, म्हणून तिने खिडकीतून डोकावून पाहिले. तो माळी जुना स्वयंपाकी आणि जुने गडी याच्याशी बोलत होता. असं, स्वयंपाकी म्हणाला, कुणी दुसरी माणसं आणली तर, आणि तीही या अटीवर? आम्हाला तसं सांगितलं असतं तर आम्ही सुद्धा राहिलो असतो, पण हट्टच धरला त्यांनी. श्रीमंतीचा तोरा आहे ना. वाटतं असं की पैसा आहे आमच्याजवळ, वाटेल तिथून वाटेल ती माणसं आणू, आणि मिळतातही तशी ती. या आमच्या लोकांनाच कळत नाही. एक नोकर गेला तर दुसरा नोकर सारखा टपून बसलेला असतो. बुभुक्षितच की नाही लेकाचे. मला काय मिळेल नोकरी, मी म्हणजे काही कारकून नव्हे. पण ही नोकरी एकंदरीत बरी होती. फारशी दगदग नव्हती घरच्या माणसांची. असं एकूण यांना शिवाशिवीच्या अटीवर देखील माणसं मिळू लागली तर. सिंधू खिडकीतून ओरडून म्हणाली, आपला पगार घेऊन जा बरं भटजी. आणखीन त्या धोंडूलाही म्हणावं तुम्हीही पगार घेऊन जा. एक महिन्याच्या नोटिशीचाही पगार मिळेल बरं तुम्हाला.
पगार घेण्यासाठी सारी मंडळी ज्यावेळी दिवाणखान्यात आली त्यावेळी धोंडू म्हणाला, आम्ही जातो म्हणून तसं वाईट वाटून घेऊ नका बाईसाहेब. मला वाटतं ही झाली चूकच झाली आमची. पण आता तुम्हाला माणसं मिळाली आहेत. पण केव्हा जरूर लागली तर मला हाक मारा. आम्ही गडी लोक तुम्ही बोलवाल तेव्हा हजर राहू. माळीदादाला माझा पत्ता माहीत आहे. जुनी नोकर माणसं निघून गेली त्याचे सिंधूला फार वाईट वाटले. एकदा नवी माणसे आणून ठेवल्यावर त्यांना घालवून देणे शक्य नव्हते. सर्व गोष्टी सुरळीत झाल्यामुळे सिंधूचा आनंद दुणावत चालला होता. त्या आनंदात वाटेकरी मिळाल्याशिवाय तिचे समाधान होत नव्हते. तिला वाटले जाऊन सारी हकीकत दीनबाईला सांगावी. तिच्यापुढे एक प्रश्न उभा राहिला. रत्नाकराला पश्चाताप झाला आहे तिला स्पष्ट दिसत होते. मागल्याप्रमाणे त्याने आता मी दारू सोडली आहे वगैरे उद्गार जरी काढले नव्हते तरी तो यापुढे दारू पिणार नाही अशी तिच्या मनाची खात्री होती. शपथेत काय आहे? शपथ घेणाऱ्यांपैकी बहुतेक ती मोडण्याच्या तयारीनेच उच्चारित असतात. रत्नाकराने शपथ घेतली नाही म्हणूनच तिला बरे वाटले. त्या दिवशी संध्याकाळ होण्यापूर्वीच रत्नाकर घरी आला. नित्याप्रमाणे तो पुन्हा बाहेर गेला नाही. गेल्या दिवसाबद्दल चर्चा करीत त्या दोघांनी ती संध्याकाळ आनंदात घालवली.